पुणे महानगर क्षेत्रीय विकास प्राधिकरणाचा म्हणजेच PMRDAचा प्रारूप विकास आराखडा शासनाने रद्द केला आहे. मात्र त्या माध्यमातून होणारे वेगवेगळे प्रकल्प, रस्त्याचे नियोजन याची काय होणार हा प्रश्न अद्याप सोडवता आला नाही. गेल्या 8 दिवसांपासून या निर्णयावर PMRDA कार्यालयातच बैठकांचे सत्र सुरू आहे. त्या माध्यमातून प्रकल्प आणि रस्ते कसे वाचतील अथवा त्यातून विकास कामे कशी उभी राहतील याबाबत चर्चा केली जात आहे. हा विकास आराखडा रद्द झाल्यानं अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. येथील पत्रकारांनी याबाबत काय सांगितलंय जाणून घेऊयात.
पुणे महानगर क्षेत्रीय विकास प्राधिकरणाचा म्हणजेच PMRDAचा प्रारूप विकास आराखडा शासनाने रद्द केला आहे. मात्र या माध्यमातून होणारे वेगवेगळे प्रकल्प, रस्त्याचे नियोजन याचे काय होणार हा प्रश्न अद्याप सोडवता आलेला नाही. मागच्या 8 ते 10 दिवसांपासून या निर्णयावर PMRDA कार्यालयात बैठकांचं सत्र सुरू असल्याचं समजतंय. त्या माध्यमातून प्रकल्प आणि रस्ते कसे वाचवता येतील अथवा त्यातून विकास कामे कशी उभी राहतील याबाबत चर्चा केली जात आहे. याविषयी सर्व प्रकल्प शाबूत राहतील असं याबाबत आयुक्तांनी स्पष्ट केलंय. PMRDAचा प्रारूप विकास आराखडा शासनाने रद्द केल्यानंतर आता त्याबाबत पुढील नियोजन सुरू करण्यात आलं आहे. त्यातील प्रकल्प, रस्ते, विकास कामे आणि नियोजनाबाबत आढावा घेण्यात येत आहे. यामध्ये प्रामुख्याने अभियांत्रिकी विभाग, नियोजन विभाग आणि विकास परवानगी विभाग यातील अधिकाऱ्यांना वेगवेगळ्या माध्यमातून हे प्रकल्प कसे वाचवता येतील याबाबत चर्चा सुरू आहे. विकास आराखड्यामध्ये चुकीचे रस्ते, आरक्षण याबाबत खूप मोठ्या प्रमाणावर हरकती आल्या होत्या. त्यामुळे प्राधिकरणाला हा प्रारूप विकास आराखडा अखेर रद्द करण्याची नामुष्की त्यांच्यावरती आली होती. या आराखड्याच्या माध्यमातून महत्त्वाचं म्हणजे या महामार्गाला जोडणारे रस्ते, औद्योगिक क्षेत्राला जोडणारे रस्ते, दोन गावांमधील अंतर कमी होण्यासाठी उभारण्यात येणारे उड्डाणपूल अशा विविध बाबींचा यामध्ये समावेश होता. यातून जवळपास 1638 चौरस मीटरचा क्षेत्राचा जो विकास आहे तो करण्यात येणार होता. ग्रामीण भागातील 8 ग्रोथ सेंटरच्या माध्यमातून विकासाचे नियोजन करण्यात आलं होतं. त्यातच गावातील पर्यटन क्षेत्रापासून व देवस्थानं जी होती याचा देखील त्यामध्ये समावेश होता. एका खाजगी कंपनीच्या माध्यमातून करोडो रुपयांचा आराखडा अंतिम टप्प्यात होता. त्यामुळे हे प्रकल्प पुढे सुरू राहणार का असा मोठा प्रश्न उपस्थित केला जातोय. विकास आराखडा रद्द झाल्यानंतर आपला तालुका, आपलं गाव यासाठी नेमकं काय असा प्रश्नसुद्धा या PMRDA हद्दीतल्या अनेकांना पडला आहे. त्यामुळे जिल्ह्यातील विविध गावचे सरपंच, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या तालुक्यांचे लोकप्रतिनिधी, आमदार हे या प्रकल्पाबाबत पुढं काय याची माहिती घेताना दिसत आहेत. काही दिवसांपूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी याबाबत आढावा घेतला होता. त्यानंतर शिंदे गटाच्या काही खासदारांनी देखील याबाबत बैठक बोलावली असल्याचं समजतंय. यामध्ये प्रामुख्याने खेड, मुळशी, मावळ या महत्त्वाच्या तालुक्यातून विकास आराखड्याचे पुढचे नियोजन काय असणार यासाठी काही लोकप्रतिनिधी आयुक्तांपर्यंत जात आहेत. PMRDAचा प्रारूप विकास आराखडा शासनाने रद्द केल्याने या भागातल्या रस्त्यांचं नेमकं काय होणार असा जो प्रश्न विचारला जातोय त्यामध्ये विकास.